Welcome to our channel. आज मी इथे तुरीच्या डाळीचे मस्त लसण आणि मिरचीच्या फोडणीचे वरण करून दाखवणार आहे. रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, साहित्य सर्व आपल्या घरातच आहे. पूर्ण रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे बघा, मी व्यवस्थित तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, ती छान रवीने घोटून घेतलेली आहे आणि फोडणी देण्यासाठी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी तडतडवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये हिंगही टाकून घेतलेला आहे. लसण छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मिरच्याचे तुकडे टाकून घ्यायचे आहे आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित चमच्याने हे सर्व साहित्य हलवून घ्यायचे आहे, कढईमध्ये छान परतवून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये कलर येण्यासाठी छान हळद टाकून घ्यायची आहे आणि हळदही छान टाकून घेतल्यानंतर इथे मी जे हटून घेतलेलं तुरीच्या डाळीचं वरण आहे ते मी यामध्ये टाकून घेत आहे. छान पातळ वरण हे खूप मस्त लागतं, त्यामुळे मी इथे हे पातळ असं करणार आहे. घट्ट करण्यापेक्षा हे पातळ वरण खूप छान लागतं. साधंच आहे पण याची चव इतकी छान लागते, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. तर याला तुम्ही आमटी म्हणा किंवा काही म्हणा, आमच्याकडे याला वरण म्हणतात, म्हणून मी तुम्हाला म्हणलं की लसण मिरचीच्या फोडणीचं वरण मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर इथे मी अजून पाणी ॲड करून घेणार आहे. तुम्हाला किती पातळ लागतं त्यानुसार तुम्ही यात पाणी ॲड करून घ्या आणि छान मंद गॅसवर याला उकळी येऊ द्या. छान उकळी आल्यानंतर मिरची आणि लसणाचा फ्लेवर याच्यामध्ये छान पद्धतीने मिक्स होतो आणि हे वरण चवीला खूप छान लागतं. कधी कधी स्पायसी खाण्यापेक्षा साधं खाण्याची चव पण काही वेगळीच असते. तर अशा पद्धतीने छान याला उकळी येऊ द्या आणि नंतर इथे कट केलेली कोथिंबीर टाकून घेते. तर अशा पद्धतीने हे तर वरण आपलं तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.